आणि आताची माता स्वयंपाक बनवते टीव्ही पाहता पाहता, पोरगा घालतो आता, ती म्हणते चला ना माझा माथान काय करू आता, जा दिंडीत, आता काय करते. मुलांना काय दोष देता? काय त्या आयांची संस्काराची काय दिशा राहिली का? ह्या आयांनाच मोबाईल आणि व्हॉट्सअप आणि मालिका सुधरून देणार, त्यांना टाइम आहे का पोरांवर संस्कार करायचा? पोरं बी बघा तुम्ही पहिल्यासारखी गुटगुटीत राहिले नाहीत, त्यांची डोकी मडक्यावर नाही झाल्या तर हातपायच्या काड्या सुख करता दुःख हरता. आईचं दूध आहे का काय, आईच्या मांडीवर खेळाय भेटतंय का, आईच्या पदराची मायेची उभं आहे का काय? आता आई जीन पॅन्टवर रे, आया तरी कुठं, आईच मम्मी झाली अहो, त्या पोरावर संस्कार कोणी करायचे? हे खेड्यापाड्यात तरी धर्म टिकून आणि तुमच्यासारख्या माता माऊल्या बघितल्या तरी जरा जीवाला आनंद वाटतो. भारतीय संस्कृतीला शोभल अशी वेशभूषा, पदर, कुंकू आणि भारतीय संस्कृतीत नारी कशी असावी हे तुमच्याकडे बघितल्यावर लक्षात येते. अशा आदर्श माऊल्या समाजात असाव्या. एक धर्म आड आणि माणसं धर्म टिकवतेत आणि शिकलेली माणसं धर्म मातीत घालतात. हे सध्या असं सूत्र झालं या. हा, जुनी माणसं गावाकडली धर्माला राहून पैसा कमी असू द्या पण विचारानं संपन्न होते, व्यवहारात तरबेज होती मायबाप. हे जुनी पिढी टिकणं गरजेचं आहे मायबाप, आणि त्यांचे संस्कार पुढच्या पिढीकडं. आता काय संस्कार? परवा पुण्याला कीर्तन, पुरुष मंडळींच्या विभागा विभागामध्ये एक बारकं पोरगं त्याच्या वडिलाच्या मांडीवर बसलं होतं, मोठमोठ्याने रडायचं. आम्ही म्हणलं ते किती रडतंय, त्याला त्याच्या मम्मीकडे द्या ना, ते मला मीच मम्मी या. Jean pant, T shirt, bob cut, headphone goggle घालून कीर्तन. आता मला काय माहिती मम्मी का पप्पा आहे बा. अरे कोण कोणाचे कपडे घालते? तुम्हाला तुमचे कपडे पुरा नका बा, पुरुषाच्या कपड्यावर का अतिक्रमण चालवले लोकांनी, मला हेच कळाना. एक वाक्य सांगतो, आपल्या धर्माला दुसरा धर्म धोकादायक नाही, आपल्या धर्माला आपण धोकादायक आहे. दुसऱ्या धर्माला टाइम राहिला नाही, त्यांना त्यांचा टिकवायचा पडलाय. आपले गद्दार रहित, आपल्यात निष्ठावान राहिले नाही. पाच टाइम प्रार्थना दुसऱ्या धर्मात नित्य नियमानं करणार, हातातलं काम सोडून. कित्येक हिंदूंच्या धर्मात रोज हरिपाठ होतो. करा मनाला प्रश्न, काय लोकाला नाव ठेवता दुसऱ्या धर्माकडे त्यांनी लय अतिक्रमण, तुम्ही तुमच्या धर्माचा काय अभ्यास केला? प्रश्न विचारला उत्तर द्यायचं नॉलेज आहे का? आपण काय नित्य नियमाने आपल्या घरात रोज हनुमान चालीसा होते का? माऊलींचा हरिपाठ होतो का? शुभम करो ते लहान मुलाला म्हणायला होतो का? ह्याचा विचार करा. दुसऱ्याला काय नाव ठेवता? आपण आपला धर्म टिकवा, वाढवायची गरज नाही. हाय हा टिकवला तरी लय झालं, का कमी का पहिलाच? हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. जुन्या पिढीचं आई वडिलांचं अगोदर कर्तव्य. बाप पोरा देख त्या बिड्या वडितोय, पोराने कोणाचा आदर्श घ्यायचा? बरं बिडी इजल्या बाप पोराला पिटून आणायला लावतोय, इजल्या परत पोराला जायचं ना, ते इजूनच देत नाही ना.
झटकं हानीतच येतं. ही खातडी पेताडी वाढल्यात कशामुळं? पहिलीतलं पोरगण घाण घाण शिव्या देत होतं. शेजाऱ्याने सांगा आले त्या पोराच्या आईला, पोराला काहीतरी शिकव, इतकं बारीक आहे घाण घाण शिव्या देते. आई मध्ये गबस, लहान आहे म्हणून देतोय घाण घाण शिव्या, मोठं झाल्या दिन की चांगल्या चांगल्या शिव्या. तोंड झोडाव का असली आई जर असेल तर कसे संस्कार घडायचे तो? हे बारकाल्यांवर संस्कार झाले पाहिजे. आणि हे प्रत्येकाची जबाबदारी आहे. बापाचं जीवन असं असावं, मुलाला दुसऱ्याचे आदर्श ठेवण्याची गरजच पडली नाही पाहिजे. मुलगा म्हणला पाहिजे माझा बापच माझा आदर्श, हे बापाचं जीवन असावं. शिवाजी महाराजांनी कुणाचा आदर्श घेतला? शहाजी राजाचा. आणि शंभू महाराज का घडले? छत्रपती संभाजीनगर. कशामुळे? संभाजी महाराजांनी छत्रपतींना आदर्श मानले आणि धर्मावर निष्ठा ठेवली. जुन्या पडीच म्हातारी मंदिरात पत्या खेळते ते गावातल्या, कंबर गेली ह्यांची पत्या पिसू पिसून. मारुतीला राणी दाखवतो, मारुती म्हणतो तू बिघडलास का काय? मी ब्रह्मचारी, लंकेत एवढ्या लाईव्ह बघितले तरी येड्यावानी केलं नाही, आणि तुझ्या कागदातल्याला बघून मी येड्यावानी करतो का? अशी मूर्ख माणसं पोर जुन्याने तडाखा, तरुण पिढी बिघडली. पोरांचं बघून आम्ही काय करायचं? तुम्ही पहिले नीट राहावा. विठ्ठल. आणि मुलाचं जीवन सुद्धा असं असावं, आपल्यामुळं आपल्या बापाची मान समाजात उंच झाली पाहिजे. आणि मुलींची सुद्धा जबाबदारी आपल्यामुळं आई सुद्धा अशी गल्लीमध्ये स्वाभिमानानं चालली पाहिजे. मूर्ख विचाराच्या नादी लागून आयुष्यात चुकीची पावलं टाकू नका. फक्त मुलाच्या बाबतीत नाही, मुलींच्या बाबतीमध्ये सुद्धा ही फार महत्वाची गोष्ट आहे. दोन मुलं आणि मुली दोन्हीही बाजूनी. तुम्ही सावित्रीच्या जिजाऊच्या लेकीन वग बावलाट विचार काय जीवनात ठेवायचे आणि मूर्खाच्या नादी लागून आयुष्याची बरबादी करायची. वीस वर्ष त्या आईबापांना तळ हाताच्या फोडाप्रमाणे जर त्यांच्या क्षणामध्ये तुम्हाला त्याकरता लाज कशी वाटत? काय माणसाची काळज तरी झाले ते राव. काय हे बघतोय आपण जगात रोज अन्याय अत्याचार. महाराष्ट्राचं काय चाललंय? आरोपीचे पुरावे असून त्यांना शिक्षा होईना. परवा पुण्यात कोयत्यानं वार केला एका स्त्रीवर, एका माऊलीवर. फार अस्ताव्यस्तता आहे. एक वाक्य सांगतो, हा वारकरी संप्रदाय आहे म्हणून तरी अजून तरी माणसं माणसात आहे. आता इतकी भयानक परिस्थिती होणार आहे सध्या, काही राहिलं नाही. खऱ्याला गोळी, खोट्याला पुरणपोळी, खरं खातं गाटकाळी, गरीबाची फाटली झोळी, उसाल्यानं टोळी. गरीबाचं लय मरा नाही. मोत्याच्या घरात पोट्या पोट्याने पडली साखर, गरीबाला मिळाना भाकर, शेतकरी राजा असून झालाय नौकर. विठ्ठल. सगळ्यात देशातला महत्वाचा घटक शेतकरी. सगळ्यात जास्त सध्या हल कुणाचं चालू असते तर शेतकऱ्याचं. एखाद्या कंपनीनं जर एखादं प्रॉडक्ट तयार केलं, चप्पल बनवून द्या, मोबाईल बनवून द्या, कॅमेरा बनवून द्या, माईक, कोणतंही साधन, गाडी, त्याची प्राइस किती ठेवायचं त्या कंपनीच्या मालकाच्या हातात आहे. शेतकऱ्यावरच इतके वाईट दिवस आहे, माल त्यांनी पिकवायचा आणि त्याचा भाव दुसऱ्याने ठरवायचा. आणि त्यांनी तिकडून म्हणायचं, जरा भिजला काय गहू, दाऱ्यावर जाणं मग कळलं ना. शेतकरी फुकट लाईट मागतच नाही. माझी सरकारला बी विनंती, पैसे घेऊन द्या पण आम्हाला दिवसा लाईट द्या. रातचं इंदारचं थंडी वाऱ्याचे दारे धरायचं, आमच्या काय लोखंडाच्या बॉड्यात का काय राव. मागल्या दीड वर्षापूर्वी पेपरला बातमी आली, ती म्हणले कोर्ट आहे ना कोर्ट अकराच्या पुढं उघडायचं आमचं चाललंय. म्हणले का जज साहेबाला सकाळी सकाळी थंडी वाजते अकराच्या पुढं. मग ह्यांचा दिवस कोणच्या कंपनीचा, म्हणजे ह्यांना अकराला बी थंडी वाजती बुवा. म्हणजे जज साहेबाला थंडी वाजू नये म्हणून तो अकराच्या पुढं तुम्ही कोर्ट, ती काय निर्णय झाला नाही पण त्यांच्या डोक्यात आलं होतं. म्हणजे इतक्यापर्यंत त्यांची मजल जाते. शेतकऱ्याला रातच्याला लाईटीत धनाधन राव, काय मजबूत आहे शेतकरी. लाखाचं बियाणं जमिनीत पेरतो, पाऊस येईन का नाही ह्याची गॅरंटी नाही. मित्राने विचारला लाख रुपयाचं बियाणं मातीत घातलं, ते म्हणतो मातीत घातलं नाही, काळी आई ही माझी माता ना आईची ओटी भरणं माझ्या लेकराचं कर्तव्य आहे. इतकं शेतकऱ्याचं मन मोठं आहे. आणि शेतकऱ्याची पोरं आर्मीत आहे, ती देशाची सेवा करते. ते जय जवान जय किसान ही दोन गोष्ट जगामध्ये सुखी राहिली तर भारत देश सुखी होईल. विडवलं. आणि यासाठी शेवट वाक्य सांगतो, शेतकऱ्याचं दुःख पुसा, त्याच्या नडे आडे समजून घ्या. आणि पुढचं वाक्य महत्वाचं आहे, आपली माणसं मोठी करायची का, पहिल्यांदा आपल्यांचा विचार करा. चार भाऊ जर एकत्र असेल तर गावात सुद्धा दबदबा आहे. आज रामेश्वर भाऊ हे त्यांचे सगळे बंधू एकत्र आहेत. कुठेही कोणचं गाव असून द्या, तीन चार भाऊ जर एकत्र असेल गावात सुद्धा वजन असतं. ए चौघ पण एकत्र आहेत बरं का, नादीला कोणाका झपकी होते ना आपल्याला, एकेला किंमत आहे ना. सुशिक्षित माणूस द्राक्ष गेला गेला कसे द्राक्ष पन्नास रुपये किलो घेणारा म्हणला किंमत कमी कर. म्हातारे म्हणले खालचे जे मोकळे आहेत पाच रुपये किलोने घेऊन जा. क्वालिटी क्वालिटी तीच, मग किमतीत का बदल का बदल? हा द्राक्षांचा घड आहे, ह्यांचा एकात एक जीव गुतलाय. किती संकट आले तरी एकमेकाला हे सोडित नाही. हे सुखात बी संगन दुःखात बी सम, कमी जास्त झाले की धावून जातात. म्हणून हे पन्नास रुपये किलो. खालचे जे मोकळे आहेत ना ह्यांनी भाऊबंदच चोकलेत आणि इतकी हाणल्यात म्हणले, चुपून चुपून मोकळे केल्यात म्हणले. त्याच्यामुळे एक वाक्य सांगतो, बंधुप्रेम टिकवान कुटुंबात एकी ठेवा. आपली जर जमीन एकाय निघाली तर माणूस शेजाऱ्याला देत नाही, आपल्या भाऊकी देत नाही का, त्याची दोनची चार होईल म्हणला, माझी एकूण तेव्हा मोठा होईल ना, आपण बाहेर जाणार आणि परत ते तिथेच कंपनी टाकणार. आपली शेजारची जास्त किमतीने येणार, आपण तिथं वॉचमन येऊन दे गाडी रिवर्स, मरण टायर खाली, तूच मालक होता, जमिनी विकू नका, शेतकऱ्याला सोन्याचे दिवस येणार आहेत. आणि एकी ठेवा आणि आपल्या माणसाला प्राधान्य द्यायला शिका, मॅजॉरिटीला किंमत आहे. भिंत चालली रेडा वेद बोलला, हा माऊलींचा मोठा चमत्कार नाही, ज्ञानोबारांचा सगळ्यात मोठा चमत्कार म्हणजे मिळविली मांदी वैष्णवांची, वैष्णवांची मांदळी एकत्र केली, हा ज्ञानोबारांचा सगळ्यात मोठा चमत्कार आहे. म्हणून एक राहा आणि आपल्या माणसावर प्रेम करा. आपला गायक आहे, वादक आहे, परिसरातला कीर्तन करा, दुकान टाकलं, व्यवसाय टाकला, बिझनेस टाकला, करा ना सहकार्य. गावातला माणूस तालुक्याच्या जिल्ह्याच्या राजकारणात जर चमकायला बघत असेल तर गावाने मिळून सहकार्य केलं पाहिजे. त्याच्या तांगड्या ओढू नका, त्या तांगड्याला धरून जगा, जळू नका. प्रगती जर आपला जवळचा गरज असेल तर त्याला सहकार्य करा. विडवलं.
ही जर एकी आपल्या परिवारामध्ये असेल, गावामध्ये असेल, कुटुंबामध्ये असेल तरच आपला धर्म टिकणार आहे. आणि शेवटचं वाक्य सांगतो, माझं ब्राह्मण काकाला सुद्धा नेहमी सांगणे, लग्न जमवताना मुलाची आणि मुलीची पत्रिका नाही जुळली तरी चालेल, पण सासूची आणि सुनाची पत्रिका जुळते का हे आधी बघा. खरं ह्यांच्या कुंडल्या जुळल्या पाहिजेत. पोराचं काही नसतं हो, त्याचं लय हाल होत्यात. ते आईकडे गेले की आईसारखंच बोलवतो, बायको गेले की बायकोसारखंच बोलवतो, आईला म्हणतो तुझंच खरं.